पंतप्रधान नरेंद्र मोदी हे युवा महोत्सवाच्या निमित्ताने NASHIK मध्ये येत असल्याने त्यांच्या या दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या वतीने कांद्याची निर्यातबंदी उठवावी, शेतकऱ्यांना भरीव अशी मदत करावी, भिकाऱ्यांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यात यावे आदी मागण्यांसाठी कांद्यांच्या माळा घालून आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी दिला होता. त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी त्यांना नोटीस बजावून जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, दिंडोरी तालुका अध्यक्ष गोरखनाथ धात्रक, सोमनाथ काळे, महेश चव्हाण व त्यांच्या सहकाऱ्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले. शासनाच्या हुकुमशाहीला आम्ही घाबरत नसून आमच्यावर कारवाई करण्याऐवजी कांदा निर्यात बंदी उठविल्यास आम्ही शासनाचे स्वागत करू. यापुढे लोकशाही वाचविण्यासाठी आंदोलने सुरूच राहतील असा इशारा देखील ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी शासनाला दिला असून सदरील कारवाईबाबत स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करत आहे.
निमित्ताने देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी साहेब NASHIK मध्ये आलेले आहे. आमची तर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलची खूप इच्छा होती की मोदी साहेबांचा आम्ही सत्कार करावा, त्यांचा आम्ही इथे NASHIK मध्ये स्वागत करावं. यासाठी आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलच्या सर्व पदाधिकाऱ्यांची तयारी देखील झालेली होती. प्रत्येक तालुका अध्यक्ष देखील आम्हाला कालपासून फोन आलेले होते की बाबा साहेब आम्ही येतोय, परंतु त्याच्या आधीच पोलीस यंत्रणा पुढं करून या शासनाने एक प्रकारची मुजोरी करण्याचा आणि आमच्यावर एक प्रकारे हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर काल परवा आम्हाला नोटिसा पाठवण्यात आल्या, कालपासून आम्हाला स्थानबद्ध करण्यात आलं, नजरकैदेमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. काल परवापासून जवळजवळ सुमारे 2 कॉन्स्टेबल आमच्या नजरकैदेत ठेवण्यात आले, त्यांच्यासमोर नजरकैदेमध्ये आम्हाला ठेवण्यात आलेलं आहे. खरं तर ही अराजकता म्हणावी लागेल, कारण अजून आम्ही कुठल्याही प्रकारचा आंदोलन केलं नाही किंवा निदर्शने केलेली नाही. असं असताना आमच्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई करणे, काही लोकांना आमच्या धरपकड करण्यात आली आहे, तालुक्यांच्या काही अध्यक्षांना आम्हाला तिथं ताब्यात घेतलेलं आहे. म्हणून आमची इथं एकच म्हणणं आहे की ज्यावेळेस काँग्रेसचं किंवा इतर राज्य होते असे कधी कधी प्रकार घडलेला नाही. एक साईडला लोकशाहीला गालबोट लागण्याचा हे कार्यक्रम तर नाही ना, हा एकाधिकारशाही तर नाही ना, असा यातून संशय नक्कीच येतो आहे. आमची इथं तरी एकच इच्छा असणार आहे की जरी आज आम्हाला तिथे जाऊ दिलं नाही तरी आमचा हा लढा काही संपणार नाही. आम्ही अशा भेकडं कृत्याला कधी घाबरणार नाही किंवा घाबरतही नाही. अशा भेकडं कृत्यांना आम्ही थांबत पण नाही आणि घाबरणार पण नाही. आमची एकच इच्छा असणार आहे की लवकरात लवकर कांद्याची निर्यात बंदी बंद उठवली पाहिजेत आणि कांद्याचे भाव वाढवले पाहिजेत. त्यानंतर ज्या भिकाऱ्यांना यांनी कुठेतरी स्थानबद्ध करून ठेवलेलं आहे त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आमच्या स्वतःच्या गळ्यात माळा घालून, कांद्याच्या माळा घालून आंदोलन करणार होतो. परंतु करू द्या, अशी किती दडपशाही आली तरी आमचा एकही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकही पदाधिकारी या अशा भेकड याला घाबरणार नाही.